शिवशक्ती इलेक्ट्रिकल्स व लाईट हाऊस आमच्याकडे सर्व प्रकारच्या लाईट फिटिंग व सर्व इलेक्ट्रिकल वस्तू विक्री व दुरुस्ती करून मिळेल. गिरणारे येथे श्री खंडोबारायाचे जागृत देवस्थानाच्या यात्रा उत्सवाला प्रारंभ, नागरिकांमध्ये जोरदार तयारी सुरू. गिरणारे येथे श्री खंडोबारायाचे जागृत देवस्थान आहे. दरवर्षी अक्षय तृतीयाला मोठी यात्रा भरत असते. याही वर्षी ही यात्रा जोरदार होणार आहे. यात्रा आजपासून सुरू झाली असून यात्रेची नागरिकांमध्ये जोरदार तयारी सुरू आहे. नवसाला पावणारा खंडेराया अशी या देवस्थानाची पंचक्रोशीत ओळख आहे. परिसरातील गावोगावचे नागरिक दर्शनासाठी येथे गर्दी करीत असतात. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांच्या वतीने स्वच्छतेसह इतर तयारीला वेग आला आहे. खंडोबाच्या मूर्तीला रंगरंगोटी व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यात्रेनिमित्त गावामध्ये दिनांक आठ ते अकरा दोन हजार चोवीस या कालावधीत भोवाडा रामायण सादर होणार असून संपूर्ण रामायणाचे सादरीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व पार्टधारकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रथम ज्ञानेश्वर खैरनार हे सूत्रधाराचे पार्ट साकारून भोवाड्याची सुरुवात होणार आहे. तसेच दिवडा खैरनार, मुन्ना गाढे, राजेंद्र गांगुर्डे, मनोहर गांगुर्डे, नामदेव खैरनार, संतोष माळी आदींची भूमिका असलेले पार्ट आज साकारले जाणार आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी पालखी मिरवणूक, ध्वज मिरवणूक, मल्लखांब व बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार असून अकरा मे रोजी भव्य कुस्त्यांची दंगल होऊन यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यान भाविकांसह व्यापाऱ्यांसाठी यात्रा ही पर्वणी ठरणार आहे. तसेच नागरिकांनी भोवाडा पाहण्यासाठी व इतर कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन यात्रा कमिटीचे नकुल खैरनार, काशीनाथ खैरनार, सुदाम खैरनार, कांतीलाल गाढे, भाऊसाहेब पगार, नाना पवार, अभिमन कोतवाल, पो पा अनिल वाघ, भगवान गांगुर्डे आदींनी केले आहे. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.